तर शर्यत क्षेत्रामधील ड्रायव्हर जॅकी एक अनुभवीत. नमस्कार.
नमस्कार.
तर आता शर्यत क्षेत्रातलं जरा आम्हाला गाडीबद्दल सांगा की बाबा तुम्ही आता गाडी आणली त्या काळात, तर काय काय कशी पद्धतीने गाडी आणतात, काय काय कसं सुटतो बैल, त्यावेळेस काय काय काळजी घ्यावी लागते, तुम्ही एखादी गाडी बैल म्हणजे जोडी आणलेली शर्यत क्षेत्रातली सांगा की बाबा त्या बैलाची जोडी मी आणली.
मी घरची स्वतःची गाडी पळवलेली.
मग आता फायनल किंवा गटपास झालं किंवा एखादं बक्षीस घेतलेलं त्या अड्ड्यावर सांगा बाबा कशा पद्धतीनं तुमच्या काळात बैल पळ.
बावरे पळत होता.
बर.
परत राजागिरीचा थैमान पळत होता.
ती किती किती वर्षापूर्वी असेल ती?
बंदीच्या अगोदर.
बंदी म्हणजे ते 10-12 वर्ष झाली.
12-15 वर्ष झाले असतील.
15 वर्ष झाली.
12 एक वर्ष झाले असतील.
होय. म्हणजे पळाव क्षेत्रात बी तुम्ही बराच नाद केला.
नाद केला. आपली स्वतःचीच गाडी पळवायची मी.
कायम?
हा, काय मी कोणाची गाडी पळवायची नाही काय नाही.
बरीच लोक म्हणतात की पळाव क्षेत्र बेकार आहे आता, म्हणजे बऱ्याच लोकांची चर्चा आली की हा नाद बेकार आहे, पण मोबाईल पेक्षा किंवा इतर नादापेक्षा तो नाद चांगला आहे.
नाद चांगला आहे की.
तुमचं काय म्हणणं आहे त्यावर?
नाही नाही, नाद चांगला आहे, फक्त ही क्षेत्र असं आहे की
लय वाहून घ्यायचं नाही त्यात.
लय त्यात वाहून घ्यायचं नाही, मर्यादित ठेवलं पाहिजे. जास्त त्यात गेलं की जास्त परिणाम वाईट आहेत.
बरं, आता आताची पिढी बैल घेतला, वासरू घेतलं की 2 दिवसाला मैदान गाठतात, किंवा किती दिवसानं एका बैलानं मैदान केलं पाहिजे आदत बसणं, नवीन पोरांना तुम्ही मार्गदर्शन करा.
आदत बैल मी तर म्हणजे माझं म्हणणं असेल पळावलाच नाही पाहिजे.
मग तो कधी पळावला पाहिजे?
दुसऱ्यानंतर पळावला पाहिजे.
होय.
हा.
आता हे आदत जे चालू केलंय त्या संदर्भात काय सांगाल?
नाही नाही, ते उपयोगच नाही काय.
होय.
त्याची ताकदच नाही ना तेवढे म्हणजे गाडी वाढायची ताकदच नाही.
हा, मग आता बैलावर गाडी बांधून पळावली.
गाव गाडी बांधून पळवणं ही चुकीचं आहे.
होय.
बैलाची वासराची ताकद पाहिजे ना पळायची.
पळायची. मग आता तुमच्या काळात तुम्ही हा.
त्यात नुकसान पण भरपूर होतं ना. वासरांना लागतं, काय होतं ते स्वतः मालकालाच आहे ना.
मग आता तुमच्या काळात तुम्ही कधीपासून बैल पळावली?
दुसऱ्या पानापासून पुढं.
म्हणजे मैदानावर जायला सुरुवात, ट्रेनिंग द्यायचं पहिलं.
हा, मैदानावर जायला. हा, ट्रेनिंग द्यायचं आणि नंतर मग दुसऱ्या पानापासून पुढेच पळवायचं. थोडं अगदी 4-2 आड्ड फक्त आदत मधलं काढलं तर, नाहीतर नाही.